नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्यास सुरुवात झाली आहे. तर ई पिक पाहणी आपल्या मोबाईलवर 5 मिनिटात कशी करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला आपल्याला ई पिक पाहणी व्हर्जन 4.0.0चं हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर लिंकवर क्लिक करून आपण हे ॲप डाउनलोड करून ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर व आपलं नाव व मोबाईल नंबर दिलेला OTP आपल्याला टाकून लॉग इन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जो आपला जिल्हा आहे तो निवडून तालुका निवडायचा आहे. तर मित्रांनो, तालुका निवडल्यानंतर आपल्याला खालती गाव हे सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट करायचं मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला शेतकरी निवडण्यासाठी तर आपल्याला भरपूर ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. आपण खाते क्रमांक किंवा गट नंबर या ठिकाणी क्लिक करून आपण गट नंबर वगैरे टाकू शकता मित्रांनो. शेतकरी शोधण्याकरिता शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खालती खातेदार निवडा हे ऑप्शन दाखवलं जाईल. त्यामध्ये मित्रांनो, आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि जो काही आपले खातेदार आहे ते खातेदार आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. आपल्याला त्यानंतर खातेदार निवडल्यानंतर मित्रांनो, आपल्याला परत होम पेजवर पाठवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खातेदाराचं नाव या ऑप्शनवरती आपल्याला निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपलं आत्ता आपण निवडलेलं खातेदाराचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्या नावावर क्लिक करून आपल्याला पुढील बाणावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं होम पेज दाखवलं जाईल. त्यामध्ये मित्रांनो, आपला सर्वात महत्त्वाची पीक माहिती नोंदवा, म्हणजेच सर्वात महत्त्वाचे पीक माहिती नोंदवा हे ऑप्शन आहे. म्हणजेच आपल्याला ई पीक पाहणी करण्याचे आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, दोन नंबरचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला वरती स्क्रोल करून शेतकऱ्यांचं जे काही खाते नंबर वगैरे आहे, गट नंबर वगैरे आहे ते सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. खाते नंबर, गट नंबर आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला हंगाम विचारला जाईल. हंगाम जे आहे ते आपल्याला हंगाम आपल्याला खरीप या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आहे. आपले पीक जर एक पीक असेल तर मित्रांनो, निर्भेळ पीक एक पीक हे ऑप्शन सिलेक्ट करा. जर पीक बहुपीक म्हणजेच मिश्र पीक दोन पिके असेल तर मित्रांनो, निम्मे निम्मे पीक दुसरे दोन प्रकारचे पिके जर एकाच याच्यात पेरले असेल तर मित्रांनो, आपण मिश्र पीक निवडायचं आहे. जसं मी या ठिकाणी एक पीक असल्यामुळे एक पीक निवडले, पिकाचा प्रकार पीक केले आहे. त्यानंतर मित्रांनो, आपलं कोणते पीक पेरले, जसे सोयाबीन पेरले, त्यामुळे मित्रांनो सोयाबीन या पिकाचा विमा भरला आहे, त्यामुळे आपल्याला सोयाबीन हे पीक मी भरले आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी खालती किती किती क्षेत्र म्हणजे किती एकर किंवा किती हेक्टर आपल्याला हे विमा भरला आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं मित्रांनो. जसं मी 0.40 म्हणजे 1 एकर टाकले मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जलसिंचनाचं साधन, आपली जमीन जर पाण्याची नसेल तर मित्रांनो कोरडवाहू किंवा अजलसिंचित हे ऑप्शन सिलेक्ट करा किंवा खाजगी कालवा, विहीर, बोरवेल, तलाव, बंधारा इतर यापैकी कुठला ऑप्शन आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं मित्रांनो. सिंचन पद्धती मित्राकडं आपल्याला सिंचन कुठले आहे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा प्रवाही सिंचन यामध्ये मित्रांनो आपल्याला जे असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर काहीच नसेल तर मित्रांनो अन्य प्रकारे सिंचन या ठिकाणी करायचं आहे. तर पेरणीचे दिनांक आपण विमा भरताना पीक पेऱ्यावर जी भरली ते टाकायची आहे.
त्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला योग्य आपल्या शेताच्या लोकेशनवरती जायचं आहे मित्रांनो. जसं इथं या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे, तुम्ही शेतापासून दूर आहात असं दाखवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर या अद्ययावत करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, योग्य त्या लोकेशनवरती, आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दोन फोटो घेण्यास विचारलं जाईल, तर दोन फोटो घ्यायचे मित्रांनो आपल्या पिकाच्या, आणि पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करून मात्र मित्रांनो टिक मार्कवरती क्लिक करून सबमिट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या पिकाची नोंद ही यशस्वीरित्या केली आहे असं दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो खालती 6 नंबरच्या बॉक्सवरती मित्रांनो गावच्या खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो, आणि आपलं या बॉक्समध्ये हिरव्या नंबरमध्ये जर आपलं नाव आहे का नाही हे चेक करायचे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण ई पीक पाहणी करू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका. धन्यवाद.